मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ साहेब एक वरिष्ठ नेता आहेत आपल्या पक्षातली, त्यांना तुझा करेक्ट कार्यक्रम करतो अशा शब्दात धमकी दिली आहे.
पहा, लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकार आहे. कोण उभा राहतो, काय उभा राहतो ह्याच्यापेक्षा त्यांना ज्यांचा त्यांचा अधिकार आहे आणि त्या त्या समाजाचं ते नेतृत्व करतात. जरांगे पाटील जे आहेत ते सुद्धा मराठा समाजाचं नेतृत्व करत आहेत. भुजबळ साहेब ओबीसींचं नेतृत्व करत आहेत. ह्याच्यामध्ये माझं इतकंच मत आहे की आपसामध्ये हे भानगडी न करता जे कोर्टाचे जे निर्णय प्रलंबित आहेत, कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर पुढे काय होईल, कोर्टाने जे आदेश दिला त्याप्रमाणे आपण पुढे चालू.
अजितदादांनी एक सुंदर योजना काढली. भाजपचे जे आमदार आहेत नितेश राणे यांनी पोलीसवाल्यांना जास्त मस्ती करू नका, नाही तर अशा ठिकाणी बदली करेन जिथं तुमच्या बायकोचा फोनही लागणार नाही, असं खळबळजनक वक्तव्य केलं आहे. एका लोकप्रतिनिधींना सोबत आहे.
नाही नाही, ठीक आहे. ते प्रशासकीय बाब असतात आणि आपले उपमुख्यमंत्री गृहमंत्री आहेत आणि देवेंद्रजी त्या दृष्टिकोनातून अशा प्रकारचं ते काय बोलले असतील त्यांच्या तोंडातून निलेश राणे ना त्यांनी जे बोलले ते ठीक आहे, परंतु ते चुकीचं आहे. आपण थोडं पोलीसचं काम पोलीस करतो, आपण लोक आपण राजकीय आहेत तर राजकीय दृष्टिकोनातून आपण लोकांनी आपलं काम केलं पाहिजे.
मराठा मंत्रिपदाचा आपण राजीनामा दिला होता, वरच्या स्तरावर तो राजीनामा मान्य झाला नाही का? आपण पुन्हा
नाही, आता मला सांगण्यात आलं की जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण सगळं काम करा, अशा प्रकारचं म्हणजे राजीनामा असं दिला नाही. मी सांगितलं की मला थोडा अडचण होते आणि काय माझ्या आता ऑपरेशनसुद्धा झालं आहे आणि त्या दृष्टिकोनातून थोडा त्रास असल्यामुळे कोणाला दुसऱ्याला जबाबदारी द्या अशा प्रकारचं त्यांना अजितदादा पवार आमचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांना सांगितलं. तर त्यांनी तरीसुद्धा त्यांनी सांगितलं की थोडा अडचणीमध्ये आपण जाऊन आता जे शिल्लक आहे ते सगळं आपलं जे बजेट आहे ते हे करा, मीटिंग वगैरे घेऊन करून टाका. तर त्या दृष्टीने आपण इथे आलो आणि काम चालू आहे.